मनोज भाऊ हे आज कॅपा करायला हे बघा माझ्या डबर भरून चाललंय ते तिकडून भरून आणायचंय. आणि आता खाली करायला रस्ता माहिती नाही म्हणून सोन्याने मी त्याला रस्ता सांगायला चाललो होतो. आता ट्रॅक्टर आलाय आणि नेमकी का कुठं वावरात घालायला सुद्धा जागा नाही. मग आम्हाला ते ट्रॅक्टर आता रिवर्स त्या पडकत नाही शेती चालले. मनोज भाऊ एकदम सरळ नेऊ राहिले.
फायबर तेच नाव आहे का?
जिओ फायबर नाव आहे त्याचं. कुछ तो बोल, अपना मुंह खोल.
ना आता झाले झाड बांधून आणि मनोज बसला इथं
ए, हाकलून दे गेली.
राजा महाराजा सारखा. हे इकडं बसले खड्डे बुजीत.
युट्यूबर झालं का?
घेर स्वामी, घेर दगडे घेर मोबाईल तिथं.
चालू केली की नाही असं बोट लावून बघायची.
नाही खरं ते व्हिडिओ काढत बरं का आपल्याला. म्हणे काय केलं यांनी? अय भाऊ, ते बॉक्स कुठं पलीकडे
अरे इथं अँगल नाही आहे, अँगल नाही इकडून खालून.
ते अँगल आहे गप गपरे गपरे
घेते अँगल लाईन फिंगर तिथं तिथं. अरे ह्यो अँगल नाही येणार का तिथं?
ए
ए गप
अरे ह्यो अँगल येणार नाही तिथं?
आडू नको, नाही येणार,
कस
ए गप.
नाही येणार.
काय नाही येणार बाहेर? कस काय नाही येणार?
अरे त्याच्यात मी आणि ना
अहो, काय एवढ्या जागेत उभं राहायचं बॉक्स?
काय नाही, एक टांगड असं करायचं,
हा.
काही नाही, एक जणाला म्हणणार आहे ना एका साईडनं उभा, त्याच्या हातात एक द्यायचं,
एक पाय वर करून उभं
त्या डोक्यावर द्यायचं एक पाय.
बारीकच करायचं, एक टांगड डोक्याला ठेवायचं आणि एक चुलीवर ठेवायचं.
बरं सांग, कट करून मारायचं.
थांब एक मिनिट, मी तुला ओळखण करून देतो ना.
ए, तुला जरा काही कळा आहे का नाही?
इथून एक आणायचा, इथून एक आणायचा. आता दुसरे सांगतो.
अरे तेवढंच तर का पाहिजे नंतर सोय म्हणे
ते दोन इंचाने काय भोक्षे पडणार रे म्हणे, तू घे ना पडून.
अरे तू घे राव, ऐक तू.
मोडन ते
अरे काय होत नाही.
लय मोठा होतय राव त्यो.
खालून ते.
कस काय कोणच्या काळात मोठं झालं?
अरे काय येड आहे का रे तू? खालून त्याला,
अरे मोठं होतय सांगते.
कस काय मोठं होत
खालून नसतं भांडत,
अरे
सोन्या काप तू, सोन्या काप का पूरक
खालून त्याला बॉडी द्यावा लागत.
इथून ना, अच्छा इथून ना.
तेवढंच असतंय. हा तेवढंच असतंय. ऐक ते अँगल असते कडा येते.
अरे बाबा एकदम खाय बाबा लय.
तांबडी तांबडी चटक.
तू खडगुड गेलं.
खड
अरे वारलं नाही का आता?
इथे पायापाशी.
ते डोक्यात सापडते बघ.
बघ बरं का, आता रेस देईन पुढं आणली बरं का. पग बरं टेपलो ना आता.
बघ
कुठं आणली तो?
पुढे झाली बघ.
हे का ह्याच नाही. शाबास. तू तू कापितान काय कर, इक- कोणतं इकडून तुला कोण कोण करायचं नेमकं, इकडचा का इकडचा? ए
हा
ते तिकडचा बी करायचा,
मला काय कळणार आता.
दोन करायचे आणि पाय कुठे तेवढे?
ते करता येईल बरोबर. त्याला बारकाई टंगडी लावायची होती.
ए तुम्ही काय माय याच्यावर हे नका करू ओरडन.
दोन सोन्याचे आणि दोन म्हणायचे जाऊ दे चार टंगडे, त्याला काय करायचं?
डोके घेऊन राहायचा.
आणि हे चार
चार हा किती
बरं आता कट ऐक, एक
जमला केला
ऐक
इथं दोन तीन आणि इथं चार.
हा तू का बरोबर हे झालं का बरोबर?
आण.
ते तिकडून वेल्डिंग करायचं आणि हे इकडून करायचं, बरोबर झालं हे आता.
मग पुन्हा जोडून द्यायचं.
कुठून आणायचं मम्मी? कुठून आणायचं मला सांग.
हे रेखा मारलेले बघ ना हे.
इथून करू का आता
हा
हा
सरळ?
थांब आता सांग सांगतो. हे इथून एक खाना जर इथून कापून घ्यायचं, इथून कापून घ्यायचं, इथून कापून घ्यायचं, इथून कापून घ्यायचं.
हा
चालू करा आता.
चालून जळ नाही. अय
अरे पान आण ना त्या खोक्यातून.
हे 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 खाली घाल त्याच्या पलीकडून लाव नाही ते मशीन उडन त्याच्या.
अय
कापितच एवढं
कापेन तेवढं सोनं कापत असेल
चल कापलं ना काल वायाला देईन ते पान.
आता कुठून कापायचं? कट कुठून आणायचं मला?
ते रेखा बसून.
इथं
हा राईट राईट खालून कापलेलं फक्त खाल्लाच माप घ्या.
मानेन कुशील एक रे.
आता असं धर दोन मिनिटं.
वेल्डिंग करताना पण झालं. दे आता ग्राइंडर जवळ सोन्या झाडाला.
झाला का काही किडा मेला का थोडाफार? किडा मेला थोडाफार.
अरे पान लय बारीक झालं ना रे तुझं.
धर, पान बदलू टाक.
जोडे होती.
करंट उतर त्याच्यात काय झालं रे.
धर ना, मागून पाय चालू करशील तू.
तिकडून बंद कर ना आधी. ये पाना लाव, पाना पाना.
हो. हा ना मस्त त्याला.
पंटर झालं का बरोबर?